हॅलो, नमस्ते. कसे काय आहात सगळे? मी छान आहे. आज मी एका आईचं ईमेल वाचून दाखवते. त्यांना वाटते मी आता कशी राहू, कशी सावरू. खूप अगदी आपले प्रत्येकाचे हृदयातली भावना आहे ती, म्हणून मला वाटलं आपल्याशी शेअर करावं म्हणून. आपल्या सबस्क्रायबर आहेत त्या, आणि ते मनापासून लिहिले, अगदी हृदयापासून लिहिले. शेअर करते, बघूया नंतर आपण त्याच्याबद्दल बोलूया. प्रत्यक्ष भेटलो नाहीत, पण तुम्ही मला खूप जवळच्या वाटतात, म्हणून थोडा मन मोकळं करते. माझा जन्म पुण्याचा, आजी आजोबा, दोन आत्या, दोन काका अशा कुटुंबात माझा जन्म झाला. परिस्थिती बेताची, कुटुंबाची सगळी जबाबदारी वडिलांवर होती. वडिलांच्या सगळ्या परिस्थितीचा ताण व राग न कळत माझ्यावर निघायचा. कायम माझ्यावर रागवून बोलायचे. आमच्यात वडील मुलीचे बॉन्डिंग कधीच झाले नाही. आई पण थोडीफार तशीच. आपल्याला कधी अडचण आली, काही मदत हवी असेल, सल्ला हवा असेल तर तिचा आज तागायचा कधीच उपयोग झाला नाही. म्हणजे या ताईंना आपले आईचा सुद्धा कधीच उपयोग झाला नाही. उपयोग म्हणजे अगदी सल्ला असेल, काही ॲडवाईस असेल, काही विचारायचं असेल तरी बघा, विचार करा. तिने कुठली जबाबदारी अंगावर घेतली नाही. खूपच रिझर्व होती. तिला कसलीच आवड नाहीये. मी व माझी बहीण आमच्या आम्हीच स्वयंपाक शिकलो. आई वडिलांच्या अशा स्वभावामुळे मी कायम त्यांच्यापासून दूर राहायचे. म्हणूनच मी आजी आजोबा, काका, आत्या त्यांची लाडकी होते.
अभ्यासात मी हुशार होते. चौथीपर्यंत 10च्या आत नंबर असायचा. मी पाचवीत असताना मला लहान बहीण झाली. ती अतिशय गोरी सुंदर आहे. आमचे 10 वर्षाचे अंतर आहे. आमच्या संगोपनाचे भेदभावामुळे आमच्यामध्ये बॉन्डिंग निर्माण झाली नाही. ती आईबाबांची म्हणजे अतिशय लाडकी. या सगळ्याचा परिणाम माझ्या अभ्यासावर झाला. अजून राग दुसरा, माझा स्वभाव जरा बुजूर आणि भित्रा. कशी बशी मी 12वी झाले. कॉलेज पूर्ण जमले नाही. माझी ओळख, त्यांचे मिस्टरांचं नाव घेत नाही का, म्हणजे नाव सांगू नका म्हणाले त्या, म्हणून त्यांचंही नाव घेतलं नाही, डॅश ह्यांच्याशी झाली. तो कोकणस्थ मध्यमवर्गीय, खाऊन पिऊन सुखी. वाई येथे त्यांचं जन्म व शिक्षण झाले. नोकरीनिमित्त सध्या पुण्यात आहोत. 10 वर्षापूर्वी आम्ही वाईमध्ये स्वतःचे घर घेतले. मी दैवज्ञ म्हणजे सोनार. आमच्याबद्दल घरी सांगितले. वडील माझ्याशी बोलत कधीच नव्हते. ते तसेच चालू होते. लग्न मात्र व्यवस्थित लावून दिले. जातीमुळे सासूबाईंना पटले नाही, पण त्यांचे आजारपणात सर्व निगुतीने केले. त्या माझ्याशी कधीच बोलायच्या नाहीत, फक्त कामापुरतं. पुन्हा तोच राग. मला 7वा महिना होता तेव्हा मला मुलगी झाली. तेव्हापासून तिचे माझे विश्व निर्माण झाले. तिचे संगोपन करताना एकच खूणगाठ बांधली होती. तिच्यावर भरभरून प्रेम करायचे व तिचे शिक्षणाकडे लक्ष द्यायचे. अभ्यासात कितपत जमेल हा विचार करून मराठी मीडियममध्ये घातले. तिचे वर्गात कायम पहिला नंबर असायचा. पुढे पाचवीला तिला मी 2 सीटरवर ज्ञानप्रबोधिनीला ॲडमिशन मिळाली आणि तिला 10वीमध्ये पण 94% मिळाले. शास्त्रीय संगीताच्या परीक्षा झाल्या. ती BMS झाली आणि MD सुद्धा झाली. माझे स्वभाव आणि तिचा मनातले ओळखणे, आम्ही खूप क्लोज आहोत, आई आणि मुलगी. आमचे दोघींचे शिवणकाम मी घरी करते, कापडी पिशव्या बनवते. दरम्यान मिस्टरांच्या आग्रहामुळे बिल्डिंगमध्ये आई वडिलांसाठी फ्लॅट घेतला. माझे बहिणीचे पण लग्न झाले. मी मनात काही न ठेवता त्यांना हवं नको बघत असते. मुलींची व मिस्टरांची मला साथ आहे. आता त्यांना माझ्याजवळ थोडी जाणीव झाली आहे, तरी पण ओढा बहिणीकडेच. या सगळ्यात माझे खूप नुकसान झाले. शिक्षण झाले नाही हे तरी गिल्ट आहे. मी 51 वर्षाची आहे. वयामुळे खूप मानसिक ताण व शारीरिक ताण आला आहे. मन हळवं झालं आहे. मिस्टर त्यांचे व्यापात असतात. थोडा हट्टी स्वभाव आहे. मला सगळ्या गोष्टींची खूप हौस, पण ते उदासीन. त्यात मुलीचे लग्न होणार आहे. तिकडची मंडळी देशस्थ आहेत, औरंगाबादला असतात. पुन्हा पद्धतीत बदल. आता त्याला म्हणजे जावयाला बँगलोरला जॉब आहे. पुढे पुण्यात बदली घेण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मुलीला तिचं क्लिनिक चालू करायचं आहे, तसेच कॉलेजमध्ये शिकवण्यास इंटरेस्ट आहे. 27 वर्षे ती कायम माझ्यासोबत आहे. आता ती दूर जाणार म्हणून एकटं वाटते. लहानपणी शांत समंजस म्हणून माझे कौतुक व्हायचे, पण माझा स्वभाव माझे आतल्या मला माहीत आहे.
काही घटना घडून मी शांत बसते. काही घटना घडल्या तरी मला वाटते की एवढे वय झाले, वय वाढले तरी समज आली नाही का? आयुष्य कसे जगायचे कळलेच नाही. लेकीच्या मनाला माझ्याबद्दल गैरसमज होतात. सॉरी सॉरी, लोकांचे मनाला, लेकीचे नव्हे, सॉरी, लोकांचे मनात माझ्याबद्दल गैरसमज होतात. मी मान्य करते की मी सर्व गुणसंपन्न नाही आहे, माझ्या चुका झाल्यात. या सगळ्यामुळे माझे मनात खूप गोंधळ झालेला आहे. त्याचा परिणाम माझ्या मनावर, शरीरावर झाला आहे. आत्मविश्वास थोडा कमी झाला आहे. आतापर्यंत माझं जग मुलीभोवती होतं, आता ती जाणार, यामुळे मी कशी राहू, कशी सावरू? बघा एका आईचं, आणि खरोखरच आयुष्यभर खूप काही सोसलं, पुढे मुलीसाठी, मुलीचं आणि त्यांचं छान बॉन्डिंग जमलेलं होतं. नो डाऊट मिस्टर चांगले आहेत, पण त्यांचे त्यांचे व्यवसायात ते फुली एंगेज्ड आहेत. आता मुलीचं लग्न ठरलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना वाटते आता मुलगी मला सोडून बँगलोरला जाणार आहे. 27 वर्ष आम्ही एकत्र होतो, आता माझं कसं होणार असं कित्येक वेळेला वाटते ताई. पण तुम्ही घाबरू नका. हे बघा, हल्ली आपल्याकडे फोन हे सगळं असते, त्यामुळे एकमेकांशी छानपैकी फोनवर वगैरे बोलत राहावा. जावयाशी व्यवस्थित हे तुमचं बॉन्डिंग ठेवा. म्हणजे तुम्हाला जावई नाही, तुम्हाला एक मुलगा मिळाले हे तुम्ही समजून घ्या. एवढे विश्वासात दोघांशी राहावा, म्हणजे कसं ती दोघं पण एकमेकांशी खूप क्लोज आणि छान राहतील. आणि आपल्याला ह्याच्याशिवाय आणि काय पाहिजे? आणि नो डाऊट त्याला बँगलोरहून पुण्याला बदली मिळाली किंवा दुसरी नोकरी लागली की तुमच्या मुलीलाही तिथे प्रॅक्टिस करू शकते ती. एवढेच काय नाही, बेंगलोरला राहिले तरी बँगलोरला पण खूप जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत, त्यामुळे तसं काही अवघड नाही आहे. पण त्यांना पुण्यालाच यायचं असलं आणि तुम्हालाही सोबत हवी म्हटलं की जावयाचं पुण्याला बदली झाली की ती पुण्याला येईल, तिलाही तिचे मनाप्रमाणे जॉब करू देत, कॉलेजवर शिकवायला जायचं असलं तर जाऊ देत, पण तिला एक मात्र सांगा, तू पण बिझी राहा, कामाला वाहून घे. हे बघा, ह्या सगळ्या गोष्टी आपलं लग्न, मुलं हे सगळं होत असते, पण आपलं समाजात पण आणि पुढेपर्यंत आपण बिझी राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. हे झालं मुलीबद्दल. आणि तुम्ही पण काहीतरी व्याप लावून घ्या. तुम्हाला शिवणकाम आवड आहे म्हणता, तेच करा, किंवा आणि काही करा, किंवा देवाधर्माचं असलं ते तर करा. काय तुम्हाला जे गोष्ट आवडतीये ती करा. आणि तुमचं तर वय लहान आहे अजूनही. आपले एक सबस्क्रायबर आहेत बघा, मोडबिद्री म्हणून, ते मुंबईला असतात. At the age of 68 video बघून ते घरात सगळं फराळाचं करून द्यायला लागले. आता खूप छान त्यांचं चाललंय. व्हिडिओ पण बनवले मी ते लिहिल्याबद्दल. आपल्या सबस्क्रायबर आहेत, त्यामुळे तुम्ही पण काही काळजी करू नका. तुमची आवड काय आहे बघा. तुम्ही पण पूर्ण दिवस, ती लग्न होऊन गेल्यावर नाही तर तुम्ही सारखं विचार करत बसणार, तिला हजार वेळा फोन करणार, नको ना. तिचे कामात, तिचे विश्वात ती व्यवस्थित राहू देत. आठवड्याला एकदा, 4 दिवसाला एकदा, अमुक दिवशी फोन करायचं हे ठरवून घ्या, त्या दिवशी फोन करा आणि तुम्ही पण बिझी राहावा. माझं तर सगळ्यांना म्हणणं आहे, आपण आयुष्यात बिझी राहिलो का नाही, काही प्रॉब्लेम्स येत नाही. आता मी सुद्धा बिझी आहे, त्यामुळे माझा आणि सुनेचा कधीच काही हे होत नाही, काही प्रॉब्लेम येत नाही आमच्यात. का माझे कामात मी आहे, मला काही मदत हवी तर ती करते, तिला काही मदत हवी तर मी तिला करते. त्यामुळे तुम्ही बिझी राहावा आणि त्यामुळे असा विचार करू नका, माझं आता पुढचं आयुष्य कसं जाणार, मी कसं सावरू. बिलकुल हे करू नका. मला तुमची मोठी बहीण समजा, मी आहे तुमचे पाठीशी कधी. आणि हे बघा, वेळ हे सर्वात मोठं औषध आहे. आता ती मुलगी आहे, लग्न करून ती जाणार आहे पुढे, तिचंही आयुष्य आहे पुढचं, आता चालू राहणार आहे. म्हणून ती काही कायम आपल्याशी बांधील राहणार आहे का? उद्या नोकरीला जायला लागली, तिचं तिचं विश्व आहे, तिला तिचे विश्वात रमू द्या. तुम्ही पण तुमचं स्वतःचं असं विश्व तयार करा. बघा आणि तुम्हाला काय वाटलं ह्याच्याबद्दल कळवा मला. Have a good day.